नॅशनल हेरॉल्ड प्रसंगी जे की त्यामध्ये काही तथ्य आतापर्यंत आढळलं नाही, पुन्हा त्याची उडून ताडून आणून त्याची चार्जशीट दाखल करणं हे कुठेतरी नियतीला धरून नाही, त्यांची नियत ही खोटी आहे. म्हणून वारंवार नॅशनल हेराल्डचं प्रकरण वारंवार 12-13 वर्षापासून सतत सातत्यानं ते काढत आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठलेही पुरावे सापडले नाही, त्यामध्ये कुठले तथ्य नाही, तरी पण पुन्हा काँग्रेसला कसं बदनाम करता येईल किंवा काँग्रेस कशी बॅकफुटवर जाईल या राजकीय एकमेव राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे चार्जशीट आता दाखल केल्या गेली आहे. चार्जशीट दाखल केली काय पुन्हा कोर्टात आम्ही लढूच, कोर्टात काही निष्पन्न होणार नाही, परंतु जे काही आज आमचं जे काही आंदोलन असतील, आमचं जे काही काम असतील किंवा राहुल गांधीचा जो काही संघर्ष असेल, सोनिया गांधींचा काही संघर्ष असेल, त्याच्यावर कुठेतरी दडपण यावं, त्यांना कुठेतरी वारंवार बदनाम करण्यात यावं, यासाठी हे पुन्हा त्यांनी चार्जशीट दाखल केली म्हणून आणि त्यासाठी ईडीचा हे सर्रास वापर करताय हे सर्वसामान्य जनतेच्या आता लक्षात आलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून Amravati जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी या दोन्ही मिळून हा आज निषेध मोर्चा काढण्यात आला आणि शिष्टमंडळाला निवेदन दिलं.